Audio Jungle. Tuljapur तालुक्यातील हंगरगा नळ येथे दिनांक 11 मार्च 2024 रोजी हंगरगा नळ व इंदिरानगर हंगरगा तांडा येथे तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री राणा जगजितसिंह पाटील यांच्या विकास निधीतून विविध विकास कामांचे भूमिपूजन समारंभ करण्यात आला. यामध्ये हंगरगा नळ या गावामध्ये स्मशानभूमीकडे जाणारा सिमेंट रस्ता, धनगर समाजासाठी बिरदेव मंदिरासमोरील सभागृह व बसवेश्वर चौकातील महादेव मंदिरासमोरील रस्ता हे काम राणा जगजितसिंह पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे गावालगत असलेला इंदिरानगर तांडा वस्तीमध्ये देखील एक सिमेंट रस्ता कामाचा यामध्ये समावेश आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ॲडव्होकेट आशिष सोनटक्के व भारतीय जनता पार्टीचे धाराशिव जिल्ह्याचे माजी उपाध्यक्ष दत्ताभाऊ राजमाने यांच्या प्रमुख उपस्थितीत या कामाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी गावातील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व गावातील इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक गुरुनाथ वाघोले, चंद्रकांत जाधव, बसवराज पाटील, महालाप्पा घोडके, एकनाथ घोडके, बाबूमिया पटेल, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन मोहम्मद अली पटेल तसेच व्हाईस चेअरमन बंडाप्पा बिराजदार, हंगरगा नळ येथील भाजपाचे युवा नेते प्रवीण चौगुले, महादेव बिराजदार, कमलाकर सुरवसे, सिद्धेश्वर सुरवसे, महादेव पुजारी घोडके, चेतन जाधव, विश्वजित जाधव, पंकज पाटील, अविनाश पाटील, मौला पठाण, मन्ना पठाण, हरिबा सुरवसे, बलभीम घोडके, बब्रुवान घोडके, रघुवीर घोडके, भरत जाधव आदी ग्रामस्थांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नमस्कार, मी चौगुले प्रवीण नागनाथ, हंगरगा नळ, सुपरवाडीवर, तुळजापूर. आज हंगरगा नळ या गावामध्ये तालुक्याचे धडाडीचे आमदार माननीय राणादादा पाटील साहेब यांच्या आमदार फंडातून विविध विकास कामाचे लोकार्पण करण्यात आले आहे. या प्रसंगी या कार्यक्रमाला तुळजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय ॲडव्होकेट आशिष भैया सोनटक्के व धाराशिव जिल्हा भाजपा माजी उपाध्यक्ष माननीय दत्ताभाऊ राजमाने यांची प्रमुख उपस्थिती होती. यांच्या प्रमुख उपस्थितीत हंगरगा नळ गावामध्ये विविध विकास कामे, त्यामध्ये स्मशानभूमीचा रस्ता, महादेव मंदिरासमोरचा रस्ता, गुरुदेव मंदिरासमोरचा सभागृह व इंदिरानगर तांड्यावरील सिमेंट रस्ता या कामाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. तरी मी हंगरगा नळ ग्रामस्थांच्या वतीने माननीय आमदार राणादादा पाटील यांचे खूप खूप आभार प्रकट करीत आहे. यापुढे देखील माननीय आमदार साहेबांनी आमच्यावरती कृपादृष्टी अशा प्रकारे असू द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, हंगरगा नळ, तुळजापूर.